जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक दहा हजार नऊशे सहासष्ट पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर मोठ्या साईजचे गोळे कांदे एक नंबर पाचशे चाळीस ते पाचशे एकसष्ट रुपयाने पाचशे पस्तीस पिशव्या विकल्या गेल्या, तर गोळे कांदे पाचशे दहा ते पाचशे चाळीस या भावाने स एक हजार सातशे पंचेचाळीस पिशवी विकली गेली. सुपर मीडियम कांदे चारशे ऐंशी ते पाचशे रुपयापर्यंत विकले गेले, तर गोलटा गोलटी कांदे चारशे ते चारशे सत्तर रुपये असा बाजारभाव होता. बदले कांदे चिंगळी कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे एक्क्याऐंशी रुपये असा बदले व चिंगळी कांद्यांना बाजारभाव आज आळेफाटा येथे पाहायला मिळाले. आळेफाटा येथे आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार व शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.